नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाचा कार्यक्रमसुद्धा प्रारंभ होतो. ब्रह्मपुराणानुसार महाप्रलयानंतर जेव्हा विश्व अंधारात बुडाले होते तेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. अयोध्येतील जनतेने विजयाचे प्रतीक असलेल्या बांबूच्या काठ्यावर गुढी सजवलेले झेंडे व उलटे झेंडे फडकावून विजयी राजाचे स्वागत केले. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकाचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्याच्या साहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. शेतकरी हा सण कापणीचा सण म्हणून साजरा करतात, जो रब्बी पीक हंगामाच्या समाप्तीचे प्रतीक आहे. येत्या तीस मार्चला रविवारी गुढीपाडवा आहे. प्रतिपदा तिथी ही एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होते व तीस मार्चला संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी संपते. गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त तीस तारखेला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे हे असे अनेक गुणधर्म कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते.
नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घरोघरी गुढी उभारली जाते. यासाठी घरातील सर्वजण लवकर उठून गुढी उभारण्याची तयारी करतात. एक उंच बांबूच्या काठीला धुवून स्वच्छ केले जाते. त्याला रेशमी साडी अथवा वस्त्र नेसवून त्यावर चांदीचा अथवा तांब्याचा तांब्या, कडुलिंब, आंब्याची पाने, साखरेची माळ, फुलांचा हार बांधून तिला सजवले जाते. घराच्या दारात किंवा खिडकीत गुढी उभारण्यात येते. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा केली जाते. दूध, साखर तसेच पेढ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. गुढी हे स्नेहाचे, मांगल्याचे, उत्कर्षाचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते, ज्यामधून विजय पताका उभारल्याचा आनंद व्यक्त होत असतो. घराबाहेर रांगोळी काढली जाते. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंडपुरी, कोथिंबिरीच्या वडीचा नैवेद्य गुढीला दाखवला जातो. सूर्यास्ताच्या वेळेस हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून गुढी उतरवली जाते. महाराष्ट्रात सार्वजनिक ठिकाणी देखील गुढीपाडवा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. रस्त्यावर, चौकाचौकात मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. पारंपरिक वेशभूषा केली जाते. लेझीम, ढोल, ताशे आणि भव्य दिव्य देखावे करून मोठी शोभायात्रा काढली जाते. शहरातील, समाजातील लोक यात सहभाग घेतात आणि मराठी नववर्षाचे स्वागत करतात. अशा प्रकारे महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आनंदाने, जल्लोषात साजरा केला जातो. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.